ताई काय नाव आहे तुझं माझं नाव कोमल नारायण निंबाळकर माझा हा भाऊ ज्याचा खून झालाय त्याचं नाव रत्नाशिव संभाजी निंबाळकर कधी खून झाला ताई बारा मार्च आ, बारा मार्चला हे त्याचे फोटो कुणी खून केला दत्तात्रय व्यंकट निंबाळकर कोण आहे हा हा गावातलाच एक माणूस आहे आमच्या बरं ह्याचं काही तो भाजपचा सरचिटणीस आहे बर सुरेश निंबाळकर बर आणि अजून एक आठ महिने झाले तरी अजून काही नाही भेटला नाही आम्हाला नाही खून झालाय बर रडू नको ना बाळा तू शांतपणे सांग ना हा शांतपणे सांगता रत्नशिव निंबाळकर हा कोण आहात तुम्ही मायत संभाजी निंबाळकर यांची पत्नी आहे मार्च रोजी त्यांचा निर्गुणपणे खून झाला आणि अजून न्याय भेटत नाहीत आम्ही खूप फिरलो खूप ठिकाणी फिरलो पण आम्हाला काही न्याय भेटला नाही शेवट आम्ही ताई तुमच्याकडे आलोय आम्हाला न्याय मिळवून द्या हे पोस्टमॉर्टमचा काय विषय काय ऍक्सिडेंट खून काय का पी एम केलं तेव्हा त्यांनी आधी ऍक्सिडेंट लावला आणि तर हा खून झालाय त्यांनी एवढे एवढा निर्गुण खून केला आहे त्याच्या खुना बघून सुद्धा तिथं सांगितलं गेलं की हा हा ॲक्सिडेंट आहे पण आम्ही जेव्हा आंदोलन करतो म्हटलं तेव्हा संपदाताई म्हटल्या हो हा खून आहे ह्याच्या जखमा लगेच दिसून येतात